लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना एकत्रित 4500 रुपयेच द्या, आता दोन टप्पे करू नका आणि आता वितरण लांबवू नका, अशी मागणी राज्यातील सर्व लाडक्या बहिणी करत आहेत आणि योग्य पद्धतीने त्यांची ही मागणी देखील असणार आहे. कारण आपण पाहिलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत मागील काही दिवसांपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे जमा झाले नाहीत. यामध्ये लाडक्या बहिणी नोव्हेंबर महिन्यापासून हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. यामध्ये सांगितलं गेलं की नगरपालिकांच्या निवडणुकांची आचारसंहिता असल्यामुळे लाडक्या बहिणींना वितरण करता येत नाही. परंतु निवडणूक आयोगाच्या सचिवांनी जेव्हा स्पष्टपणे वक्तव्य केलं आणि त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना असेल किंवा इतरही ज्या योजना पूर्वीपासून चालू आहेत त्या योजनांच्या वितरणासाठी आमच्याकडून कोणत्याही प्रकारची अडचण नसते, सरकार त्याचं वितरण करू शकतं. आणि यानंतरच लाडक्या बहिणींबाबत जेव्हा आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांना स्पष्टपणे विचारलं गेलं की लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार आहेत, तेव्हा आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी देखील याबाबत सांगितले की लवकरच योजनेचे वितरण होणार आहे. म्हणजेच की त्यांनी कुठेही बोलताना असं सांगितलं नाही की आता महानगरपालिकेची आचारसंहिता सुरू आहे किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची आचारसंहिता लागेल आणि त्यामुळे लाडक्या बहिणींचा लाभ अजूनही लांबेल, असं अजिबात बोललं गेलं नाही. तर त्यांच्याद्वारे स्पष्टपणे सांगितलं गेलं की लाडक्या बहिणींना लवकरच वितरण होणार आहे. खरं तर नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी सरकारला कोणत्याही प्रकारची अडचण नाही, परंतु सरकारने हे वितरण मुद्दाम केले नाही का असा देखील प्रश्न या निमित्ताने येतोय. कारण सरकारला काय करायचंय की एकदाच लाडक्या बहिणींना 4500 रुपये, 3000 रुपये अशा पद्धतीने पैसे द्यायचे आहेत, जेणेकरून याचा डायरेक्ट फरक किंवा डायरेक्ट इम्पॅक्ट हा इलेक्शनवर, निवडणुकींवर होणार आहे. कारण राज्यामध्ये 15 जानेवारीला महानगरपालिकांच्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडतायत आणि त्याच पार्श्वभूमीवर निवडणुका महानगरपालिकांच्या झाल्या झाल्या लगेच राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका देखील पार पडणार आहेत. आणि यामुळेच लाडक्या बहिणींना एकत्रित जेव्हा 4500 रुपये, 3000 रुपये येतील तेव्हा लाडक्या बहिणी खुश होऊन त्या ठिकाणी इलेक्शनवर याचा डायरेक्ट परिणाम होऊ शकतो, जे आपण पाहिलं होतं विधानसभा निवडणुकांच्या वेळी देखील झाले होते. परंतु सरकारचं गणित यावेळी थोडं चुकतंय का? कारण जे विधानसभा निवडणुकांच्या वेळी केले होते ते पैसे ऍडव्हान्समध्ये पुढच्या महिन्याचे आधी दिले होते, परंतु तुम्ही आता काय करताय, आता नोव्हेंबर महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींचे अजून थकले, डिसेंबर महिना देखील संपला आहे आणि आता जानेवारी महिना सुरू होईल. आता लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी तुम्ही एवढे दिवस थांबवलं आहेच ना, तर लाडक्या बहिणींना आता तुम्ही एकत्रित तीनही महिन्यांचे पैसे द्या अशी मागणी आम्ही आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, सर्वांच्या सर्व माध्यमातून, अनेक राज्यातील लाडक्या बहिणींच्या माध्यमातून किंवा वतीने सरकारकडे करत आहोत. कारण लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा लाभ प्रलंबित आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत असणाऱ्या सर्व समस्या असतील किंवा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण नेहमीच आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फेसबुक पेजच्या माध्यमातून आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून देखील वारंवार महिलांपर्यंत घेऊन येत आहे आणि त्याबाबतची माहिती राज्य सरकारच्या द्वारे देखील आम्ही देत आहे. तर यामध्येच लाडक्या बहिणींना आपण लक्षात घ्या की नोव्हेंबर महिन्याच्या वितरणासाठी 8 डिसेंबर रोजी GR आला होता आणि GR आल्यानंतर त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे 3-4 दिवसांमध्ये जमा होतील असे देखील त्यावेळी परिस्थिती होती. कारण आपण पाहिलं आहे की आत्तावर 16 हप्ते जे जमा झाले आहेत तेव्हा जेव्हा जेव्हा GR आला आहे, GR आल्यानंतर 4 ते 5 दिवसांच्या कालावधीमध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे त्या ठिकाणी वितरित देखील झाले आहेत. परंतु यावेळी नक्की घोडं अडलं कुठं, तर घोडं अडतंय का? कारण सरकारला एकत्रित पैसे द्यायचे आहेत असा त्याचा अर्थ होतोय. कारण नगरपालिका किंवा नगरपंचायत निवडणुकांची आचारसंहितेबाबतचा विषय होता, तर तुम्ही नोव्हेंबर महिन्याचे पैसे नोव्हेंबर महिन्यामध्येच द्यायचे ना. नोव्हेंबरचे पैसे तुम्ही डिसेंबरमध्ये देताय, डिसेंबरचे पैसे तुम्ही जानेवारीमध्ये देताय, जानेवारीचे पैसे तुम्ही फेब्रुवारीमध्ये देताय, हे बरोबर नाही. लाडक्या बहिणींना तुम्हाला खुश करायचंय ना, 2-3 महिन्यांचे पैसे ऍडव्हान्स पैसे देऊन टाका आणि तशा पद्धतीने खुश करा, परंतु हप्ते थांबवू नका. अनेक लाडक्या बहिणींचं यावर मत आहे की आम्ही विविध प्रकारचे आमचे हप्ते असतात, आमचा घराचा राशन असतो किंवा आमच्या मुलांच्या फी वगैरे असतात, या देखील आम्हाला भराव्या लागतात. एकतर सरकारने सवय लावायला नको होती, सरकारने सवय तर लावली आहे, मग आता आमचे वितरण आमच्यावर योग्य वेळेवर द्या, जेणेकरून आम्हाला यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता जानेवारी हप्त्याचे देखील सोबतच वितरण होणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजेच की जे मी सांगितलं की 4,500 रुपये लाडक्या बहिणींना आता सरकार एकतर एकाच दिवशी देईल किंवा एक आठवड्याच्या फरकामध्ये त्या ठिकाणी 4,500 रुपयाचे वितरण सरकार करण्याच्या त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने माहिती मिळत आहे. कारण यामध्ये बघा इलेक्शनचा मी सांगितला विषय, सर्वात मोठा विषय कोणता आहे, तर सर्वात मोठा विषय हा इलेक्शनचा आहे. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्याला मिनी विधानसभा असं बोलतात त्याच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण हा मुद्दा महत्वाचा आहे. आता बघा येत्या काही दिवसांमध्ये जेव्हा नेत्यांच्या सर्व सभा होणार आहेत, मग आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा अनेकही मंत्री असतील, सर्वांच्या भाषणामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा असणार आहे, सर्वांचीच आवडती योजना असते ती म्हणजे लाडकी बहीण योजना. मग या लाडक्या बहिणींकडे लक्ष देणं सरकारने गरजेचं आहे. एक तर तुम्ही तारीख फिक्स करा, या या तारखेला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आम्ही पैसे देणार, जेणेकरून बहिणींना त्या ठिकाणी त्यांची चिंता राहणार नाही. आणि असे तुम्ही 2-2 3-3 महिन्यांचे अजिबात त्या ठिकाणी तुम्ही वितरण लांबवू नका. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याच्या महिन्याला पैसे द्या. तुम्हाला याबाबत काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, यामधील एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अनेक रिपोर्ट्सनुसार त्या ठिकाणी eKYC प्रक्रियेसाठी देखील सरकार मुदत वाढ देऊ शकते अशी देखील माहिती मिळत आहे. आणि याचा निर्णय कधी घेतला जाईल तर लक्षात घ्या 30 तारखेपर्यंत, म्हणजेच की आज देखील वितरण बघितलं जाईल आणि उद्या याचा आकडा काढला जाईल की नक्की लाडक्या बहिणी किती प्रलंबित आहेत आणि प्रलंबितांचा आकडा जर मोठा असेल तर त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी देखील सरकारच्या वतीने मुदत वाढ दिली जाण्याची शक्यता आहे. आता या सर्व प्रश्नांबाबत नक्की तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि याबाबत तुमच्या ज्या काही शंका असतील, जे काही तुम्हाला बोलायचं असेल ते कमेंटच्या माध्यमातून नक्की बोला. महत्त्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहिती आणि अपडेटसाठी आपल्या हक्काच्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.